जे समृद्धी महामार्ग जालना नांदेड येथे बाधित होत आहेत, त्या संदर्भात भूसंपादनाच्या विविध विषयांवर लोकांच्या मनामध्ये जे काही प्रश्न होते आणि एक प्रचंड मोठ्या पद्धतीनं लोकांच्या मानसिकता अशी होती की त्यांच्यावर अन्याय होतोय, त्या अनुषंगाने माननीय कलेक्टर साहेबांना मी विनंती करून बैठक घेतली आणि या संदर्भात कृषी अधिकारी श्री कापसे, त्याचबरोबर MJPचे अधिकारी, B&Cचे अधिकारी आणि SDO कार्यालय म्हणजे हरकळ साहेबांचे सर्व लोक असे उपस्थित होते. सर्व 16 गावातील शेतकरी सुद्धा उपस्थित होते. मला या निमित्ताने चार महत्त्वाचे भाग जे उपस्थित केले त्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यांना जिरायत लावण्यात आलेला आहे. ते जमिनीचा प्रकार जिरायत असूच शकत नाही, कारण यामध्ये <clears throat> मोठ्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहिरी आहेत, बोर आहेत, त्यांनी मागच्या अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी लाईट बिल भरलेलं आहे. अशा सगळ्या प्रकारामध्ये त्यांना मोसंबी आणि सगळे असे पिकं घेत असताना मला म्हणायचं की त्यांना जिरायत लावणं एकदमच अन्यायकारक आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीच्या ऑर्डर्स आहेत की ज्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत असे जर साधनं असतील इरिगेशनचे तर ते बागायतीच जमीन समजली पाहिजे. म्हणून कलेक्टर साहेबांना याबाबत विनंती केलेली आहे की ह्या सगळ्या जिरायत जमिनी बागायती कराव्यात. नंबर 2, जमिनीच्याच बाबतीत एक अन्यायकारक खरं तर अशी गोष्ट झालेली आहे की रेडी रेकनरचे जे काही रेट्स आहेत ते मागच्या अनेक वर्षांपासून बदललेले नाही आणि म्हणून काय होत आहे की लोकांना रेडी रेकनरच्या दुप्पट तिप्पट जरी झालं, ज्या ज्या जमिनी आज विकल्या जात आहेत मागच्या 2-5 वर्षात त्याचा बाजारभाव वाढला आहे, 15 लाख 16 लाख रुपये एकर झाला आहे, पण रेडी रेकनर मात्र 4 लाखच असल्यामुळं रजिस्ट्री 4 लाखाचीच होते आणि म्हणून लोकांना नुकसान होतंय. त्या बाबतीत सुद्धा शासन स्तरावर विचार व्हायला पाहिजे असंही सांगितण्यात आलेलं आहे. नंबर 3, आम्ही हेही सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीत ज्या परिशिष्ट 16मध्ये ज्याचा अंतर्भाव झालेला आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये घरं असतील, पत्रे असतील, शेड किंवा पाईपलाईन, विहिरी, फळबागा, जंगल झाडे या सगळ्यांचा अंतर्भाव परिशिष्ट 16मध्ये झालेला आहे. त्याचंच ग्राह्य धरून खऱ्या अर्थाने त्याचं मूल्यांकन करून त्वरेने पैसे त्या अनुषंगाने मिळायला पाहिजेत. नंबर 4, अशा पद्धतीनं जे साधारणपणे 2023ला एक नवीन GR issue झाला, ज्याला आपण KLM formula म्हणतो. तर या KLM फॉर्म्युल्यामध्ये सुद्धा 2023ला इश्यू झाल्यामुळे अन्यायकारक तो फॉर्म्युला आहे. आणि हे जे नोटिफिकेशन आहे समृद्धी महामार्गाचं जालना नांदेड, हे 2021चं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत 2023चा फॉर्म्युला 2021ला लागू करू नये अशी पण अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी सांगितलं पाहिजे की जे काही कॉस्ट ऑफ साधारणपणे कॅल्क्युलेशन जे असतो, म्हणजे मुख्यतः मी बघितलं की द्राक्ष आणि तुमचे जे इतर फळं आहेत त्या सगळ्यांच्या फळांच्या खर्चाची किंमत खूप जास्त पकडली, परंतु मागच्या कोरोनाच्या काळात फळं खूप कवडीमोल किमतीमध्ये जात होते आणि म्हणून 20 रुपये किलोला जर द्राक्ष पकडले तर त्यांना त्यांचं जे मूल्यांकन आहे द्राक्ष बागांचं ते शून्य यायला लागलं आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं की त्याचं सुद्धा अलीकडं 60 रुपये किलोला पण झालंय आणि पूर्वी त्यावेळी 20 रुपये असेल, पण खरं तर ॲव्हरेज 40 रुपये तरी पकडलं पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा केलेली आहे. त्याच्याबाबतही कलेक्टर साहेबांनी निश्चित प्रकारे त्याच्याबाबत दुरुस्ती करू आम्ही आणि सकारात्मक राहू अशा पद्धतीच्या अपेक्षा त्यांनी त्या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. आज <clears throat> मला म्हणायचं बऱ्याच लोकांच्या अशा काही अडचणी दिसत होत्या की साधारण पाईपलाईन ज्या काही आहेत त्या जेवढं काही क्षेत्र गेलं तेवढंच पाईपलाईनचा आकार पकडणार किंवा ज्यांना लांबून पाईपलाईननी त्यांच्या विहिरीत त्यांच्या जमिनीत पाणी आणलं तरीसुद्धा त्या जमिनीला जिरायत पकडणार, असं जे काही प्रकार आहे. वास्तविक तिथं बागा आहेत परंतु बाहेरच्या क्षेत्रातून दुसऱ्या गटामधून पाईपलाईन त्यांनी आणलेली आहे आणि म्हणून त्यासुद्धा बागायती क्षेत्र पकडलं पाहिजे अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. अतिशय सविस्तर ही बैठक झाली आणि त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी संपूर्ण मुद्द्यांचा नोंद घेण्यात आलेली आहे, त्याची एक इतिवृत्त करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक मुद्द्यानिहाय SDO कार्यालयाबरोबर आणि अन्य कार्यालयांबरोबर चर्चा करून सर्व शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल याबाबतीत कलेक्टर साहेबांनी सकारात्मकता दाखवली आहे. आणि जे शासन स्तरावर काही बाबी असतील तर त्यासुद्धा मी शासन स्तरावर घेऊन जाऊन त्याबाबत शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशा पद्धतीचा विश्वास मी शेतकऱ्यांना सुद्धा दिलेला आहे आणि त्याबाबत आम्ही कार्यरत राहू असा या निमित्ताने मला आपल्या सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे. धन्यवाद.